नमस्कार, मी अभिनेता वृषभ शहा आता लवकरच तुमच्या भेटीत येणार आहे तेवीस मेला तुमच्या जवळ चित्रपटगृहात मंगलाष्टका रिटर्न या चित्रपटमध्ये.
वृषभ, तुझं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugवर.
Thank you.
Obviously न नवा कोरा सिनेमा आहे मंगलाष्टका रिटर्न्स. आता नावात खूप नाविन्य वाटतंय आणि जेव्हा ट्रेलर रिलीज झाला होता तेव्हा त्यात मेन्शन केलं होतं की हा घटस्फोटाचा सोहळा आहे, बरोबर आहे.
Yes,
एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, फोटो व्हायरल झाला होता आणि त्याच्यावरून बराच क्युरिओसिटी निर्माण झाली होती या चित्रपटाबद्दल. आणि हा नवीन हिरो कोण आहे, नवीन हिरोईन कोण असणार आहे आणि एक्झॅक्टली काय ओव्हरऑल असणार आहे या चित्रपटात, याच्याबद्दलची बरीच क्युरिओसिटी होती. तर तू जेव्हा हा पिक्चर साईन केला होतास तेव्हा तुला असं वाटलं होतं की ही क्युरिओसिटी असेल प्रेक्षकांमध्ये आणि प्रेक्षक या क्युरिओसिटीमुळे कदाचित येतील चित्रपटगृहात?
ऑब्व्हियसली क्युरिओसिटी का वाटली मला, कारण की लग्नाचे सोहळे एवढे सगळे पाहिलेत, पण घटस्फोट सोहळा असं ऐकले फर्स्ट टाइम हे वर्ड लोकांनी ऐकलं असेल, ते दर्शकांना असं वाटलं असेल घटस्फोटावर कुठला सोहळा असतो, हे पण सोहळा कोण करतं का? आपण तर जातो कोर्टामध्ये आणि जाऊन घटस्फोट देतो, भांडणं होतात, हे होतात, पण एक सोहळासारखं मी एक वर्ड ऐकतो घटस्फोट सोहळा, हे मग लोकांसाठी एक्साइटमेंट होतीच. आणि मला हे गॅरंटी होती की हे ऐकल्यावर मग लोक हेच वाट बघत असते की टीजर ट्रेलर कधी बाहेर पडतो म्हणून.
तू जेव्हा या चित्रपटाचं चित्रीकरण करत होतास त्यावेळेला काही दडपण होतं का? नवीन हिरो आहेस, पहिला दुसरा फिल्म आहे तुझी, तर त्यामुळे काही दडपण होतं का? काही थोडंसं वाटत होतं का धाकधूक की बाबा चित्रपट ऍक्सेप्ट करतील का मला, असं काही?
ऑब्विस कुठल्याही फ्रेशरला, कारण मी पहिले मूवी केली, पण कुठल्याही फ्रेशरला मी पहिले ऑलरेडी मूवी केलं आहे, पण कसं असतं एक लीड हिरो म्हणून कोणतरी आपलं एक्सेप्ट करणं खूप अवघड असतं, कारण आपल्या इकडं कॉम्पिटिशन एवढं वाढलं इंडस्ट्रीमध्ये, त्यात एक लीड हिरो म्हणून समोर येणं सगळ्यांसमोर एक एक दडपण तर असतं की लोक मला एक्सेप्ट कसं करणार, म्हणजे ॲक्टिंग कसं एक्सेप्ट करणार, तर माझी मराठी अशी म्हणून मी थोडं होतं मला.
हो, नाही, हे बघ, मराठी आणि त्याच्यामुळे एक्सेप्टन्स येत नाही ऍक्च्युली. चांगली स्टोरी असेल है ना, चांगलं कथानक असेल आणि तुमचा जो पिक्चर आहे मंगलाष्टक रिटर्न्स, त्यात खूप सारा फॅमिली ड्रामा आहे. बीइंग घटस्फोट यात ड्राम्याशिवाय होत नाही, बरोबर आहे. तर ते जर प्रॉपर तडका असेल, ओके, आणि त्यात जर प्रॉपर स्टोरी आणि पटकथा असेल तर मला नाही वाटत की यात काही इश्यू व्हायला हवा. तर कथा आणि पटकथा स्ट्रॉंग आहे का हे आम्हाला सांग प्लीज.
हे तर मी ऑब्व्हियसली काम केले, सो माझ्यासाठी खूपच बेस्ट होती कथा. मी स्टोरी लाईन ऐकल्यावर मी हो म्हणलं, येस मी याच्यासाठी खूप मेहनत करेल, मराठीसाठी होईल काय होईल पण मी खूप मेहनत करेल ॲज अ लीड सगळ्यांसमोर येण्यासाठी. आणि अशी कथा तुम्ही फर्स्ट टाइम म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत मी आज तुम्हाला प्रश्न करतो की तुम्ही अशी कथा घटस्फोट सोहळा हे कुठे ऐकलं का? कुठल्या मूवी आली का की घटस्फोट सोहळा आहे?
कधीच कधीच नाही.
कारण तुम्ही आता प्रत्येक मूवीमध्ये तुम्ही फक्त लग्न झालेलं बघितलं, कन्यादान केलेलं पाहिलेलं आहे, सगळं असं पाहिलं. पण एक घटस्फोट सोहळा असं होणार आहे एका मूवीमध्ये, हे तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला हे फक्त तुम्हाला तेवीस मेलाच कळणार आहे की ते एक सस्पेन्स काय आहे नक्की याच्या मागे.
आणि मला तरी वाटतं यातून काहीतरी मेसेज पण असेल, कारण की घटस्फोट हां
खूप सुंदर मेसेज आहे. घटस्फोट हे वर्ड आपण ऐकल्यामध्ये आपल्या समाजमध्ये सगळ्याकडे एक निगेटिव्ह वर्ड वाटतो घटस्फोट म्हणून, खूप सिरियस, खूप निगेटिव्ह, एक इमोशनल सब्जेक्ट आहे.
खूप सिरियस खूप सिरियस विषय आहे. करेक्ट.
पण आम्ही ह्या इमोशनल सब्जेक्टला कॉमेडी कसं केलेलं आहे, त्यावरती आम्ही किती मसाले त्यात टाकले आहेत, त्याच्यावरती फॅमिली ड्रामा सुद्धा आहे. हे बघ हे तुम्हाला नक्की बघायला आवडेल की असं ते घटस्फोट की खूप बोरिंग आहे, पण तुम्हाला ह्यात पूर्ण फन, मस्ती, धमाल दिसणार आहे आणि आमच्या सोहळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप धमाल मिळणार आहे.
मला मला हा प्रश्न पुढचा विचारायचाच होता त्या त्याबद्दलच, कारण की जेव्हा आम्ही ट्रेलर बघतोय नाही का, तर बऱ्याच गोष्टी दिसत आहेत, म्हणजे कॉलेज दिसतंय, फॅमिली पण दिसते, ऑब्व्हियसली तुझं आणि शीतलचं जी लीड ॲक्ट्रेस आहे तिचं खूप सारे सीन्स आहेत दिसत आहेत आणि त्यात नोकझोक आहे है ना, बऱ्याचशा गोष्टी आहेत जिथे ती तुला ॲग्री करत नाहीये किंवा ती कोणावर तरी जळते आहे, मग त्याचे ते मित्र असू देत किंवा मैत्रिणी असू देत, तर या वेगवेगळ्या फेजेस आहेत बेसिकली आणि या वेगवेगळ्या छटा आहेत. तर त्या इमोशनल पॉईंट ऑफ व्ह्यूने जेव्हा प्रेझेंट करायचं झालं तेव्हा तू काही त्याच्यासाठी प्रिपरेशन केलं होतंस का ऍक्टिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने?
नाही, काय काय सीन्स आमचे असे होते ना की जेव्हा माझ्या शीतलचे सीन लागायचे की आमचे भांडण्याचे सीन असो काय असो, पण जेव्हा एक इमोशनल मुवमेंट यायचा ना, म्हणजे आमचं एक सीन आहे, सस्पेन्स आहे, जे घटस्फोट सोहळ्याच्या आत झालं होतं आमचं, ते एक सस्पेन्स आहे, पण मी ते प्रॉपर क्लिअर सांगू शकणार नाही. पण एक एक मोमेंट आलं होतं की जिथं आम्हाला लिटरली आम्ही डोळ्यात आम्ही ग्लिसरीन पण घातलं नव्हतं दोघांनी आणि दोघांना रडू आलं होतं सीनला. ते एक इमोशनल टच होतं आमच्यासाठी लास्ट.
गाण्यात तुम्ही धमाल केलेली आहे, चार गाणी आहेत आणि चारही गाणी, आणि स्पेसिफिकली आत्ता जे काल रिलीज झालेलं आहे एक्झाम अँथम, ते बघताना खूप रिच वाटतंय. तर तुला शूट करताना काय काय मजा आली होती त्यात प्लीज सांग.
शूट करताना एकतर आम्ही विसरून गेलो की आम्ही कलाकार आहोत. दुसरी गोष्ट असं झालं की मी विसरून गेलो की माझा कॅमेरा लागलेत, मला वाटलं इथे ऍडमिशन झाली माझी <laughs> आणि मी तसंच श्रीमंत बापाचा पोरगा आहे बिघडलेला आणि कॉलेजचा स्टड बॉय आहे. सो मी प्रत्येक गाणी शूट करताना असं झालं की माझं खरंच शीतलबरोबर अफेअर चालू आहे का, माझं खरंच हे सगळं मला वाटत नव्हतं की मी मूवी करतोय, शूट करतोय, प्रॉपर ते गाणं बोलणं, ते कॉर्डिनेशन बघितलं असेल दोघांमधलं. सो खूपच मजा आली आणि तुम्हाला आवडलं असेल गाणं खूप. सो तिन्ही गाणी आमची.
यात कलाकारांची फौज आहे आणि स्पेसिफिकली तुझ्या अराउंड जी दिसत आहेत नाही का त्यांची नावं मी घेईन आत्ता तरी.
सोनल पवार असेल, शीतल अहिरराव असेल किंवा सक्षम कुलकर्णी असेल, सिनियर ॲक्टर्समध्ये जसे आहेत प्रसन्ना सर आहेत, है ना सर, या सगळ्यांबरोबर जेव्हा काम करतोयस तू, तर त्यांच्याकडून काही शिकायचं शिकायला मिळालेलं आहे का?
पहिली गोष्ट तर शिका तर खूप पहिली गोष्ट शिकायला तर खूप काय भेटतं माणसाला. म्हणजे माणसं किती शिकू एवढं कमी असतं, पण एक कलाकार दुसऱ्याचा एक कला शिकू शकतो. सो ऑब्व्हियसली माझ्यासाठी प्राऊड मुमेंट होता की एवढ्या सगळ्या कलाकारांबरोबर मी उभारलोय, त्यांच्यावर शेअर करतोय स्क्रीन, त्यांच्यावर कॅमेरा शेअर करतोय. लिटरली ते माझ्या बाजूला थांबलेत आणि मी असं असं डायलॉग डिलिव्हरी करतो की असं आम्ही खूप जुने मित्र आहोत, एकमेकांना खूप पहिले एकत्र खूप कामं केले, असं मला फिलिंग होती. कारण त्या लोकांनी मला एवढं सपोर्ट केलं, एवढं कोऑर्डिनेट केलं, मला कुठल्या अँगलनी वाटलंच नाही की मी फ्रेशर आहे म्हणून.
तुझे दोन लुक्स आहेत ॲक्च्युली, है ना? एक कॉलेजचा लुक आहे ज्यात तू केस सुटे ठेवून आहेस आणि एक कॉर्पोरेट लुक आहे, बेसिकली ऑफिसचा लुक आहे.
राईट.
तर त्याच्यासाठी काही मेहनत करावी लागली होती का स्पेसिफिकली, म्हणजे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने? कारण की ऑब्व्हियसली मला तरी दिसतं येते की बाबा जे डिझायनर्स आहेत बेसिक बेसिकली त्यांनी ती मेहनत केलेली आहे, कॉलेजसाठी कॉलेजचे कपडे दिलेले आहेत, तर त्यात तू म्हणजे अशी काही तुझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण तू काही तयारी केली होतीस का?
नाही, मला खूप मजा येत होती ऑलरेडी. असं असं नाही की राजा टाईप फिलिंग की कोणती केस डिझाईन करते, कोणती मेकअप करते, कोणती मला ड्रेस घालून द्यायला लागलाय. It was like like prince feeling होती मला. मला खूप मजा येत होती आणि मला ऑब्व्हियसली माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण मला वेगळे वेगळे लुक्स आणि एक्सपेरिमेंट करायला स्वतःवर खूप आवडतात.
तर शीतल सोबत तू दोन फिल्म्स केल्या जातात, त्याच्या आधी वन फोर थ्री आला होता आणि हा दुसरा.
येस.
तर तिच्याबरोबर कसं बॉन्डिंग आहे, किती इझीनेस आहे किंवा तुम्ही भांडता का?
इझीनेस तर असं सांगा की म्हणजे लिटरली आम्ही असं एवढं स्मूथ आहे आमचं दोघांचं bonding. We like best friends पहिल्यापासून. आता आमचं बॉन्डिंगला फ्रेंडशिप झाले पाच वर्ष होतील. सो आमचं अजून बॉन्डिंग अजून वाढत गेलं या मूवी नंतर. आणि वन फोर थ्रीला आमचं मी विलन होतो त्यात आणि तिला मी खूप मारलोय, असं खूप झापलो तिला म्हणजे विलन मध्ये. आता वाटतं की मॅडम आता बदला घ्यायला लागले त्या गोष्टीचं माझ्याकडनं. पण आमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे आणि तिने आतापर्यंत ॲज अ कोस्टार मला कुठल्याही असं अँगलने वाटलं नाही की तिला इगो ॲटिट्यूड आहे आणि तिने मला सपोर्ट केलं नाही आहे म्हणून. ते प्रत्येक वेळेस मला कव्हर अप करायचा प्रयत्न केलाय, ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन. आणि मला आमच्या सीनच्या मला असं वाटलंच नाही की ती म्हणजे कुठली तरी ॲक्ट्रेस आहे म्हणून, किंवा कुठली मी ते ओळखतच नाही वगैरे. आमचं झालं ना की हां आपलं रेग्युलर लाईफ चालू आहे दोघांची, आम्हाला असं फिलिंग होती.
चल आता एक सिरियस प्रश्न विचारतोय मी, मग सिरियसली आन्सर कर. तुझं लग्न झालेलं आहे का आणि तुला काय वाटतं लग्न या विवाह संस्थेबद्दल काय वाटतं?
नाही, माझं पर्सनली लग्न झालं नाहीये. I am single. कोणी आहे का?
म्हणजे आता तू आवाहन करू शकतोस की चित्रपटाच्या माध्यमातून की मुलींनी यावं, चित्रपट बघावा, तुला ओळखावं आणि प्लीज कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करावं.
राईट, हा, पण आणि त्यात मुलींनी घटस्फोट वर्ड विसरून जावं आणि फक्त आतले प्रेमाची कथा बघावी माझी.
हम्म.
हा, मला पर्सनली कसं आहे, मला माझ्या करिअर असं फोकस आवडतं. I am like workaholic when camera comes in front of me. नाही तर मी खूप आळशी असं बघायला गेलं तर. म्हणजे जेव्हा कॅमेरा समोर लागतो त्याला मी फुल ऍक्टिव्ह मोडमध्ये असतो.
हम्म.
मी झोपून उठवलं तरी मला I okay okay ready fine, लगेच टचअप करून वगैरे I am ready. पण हां, म्हणजे पर्सनल लाईफमध्ये बघायला गेलं जर मी पुढं काही लग्न केलं फ्युचरमध्ये का म्हणजे वाईफला म्हणजे कशी पाहिजे, काय पाहिजे, सो मी त्यावेळेस हेच बोलेल की आज सगळ्यांचे आपल्याला गुण असतात, हे असतात, फक्त तुम्हाला जर एकत्र राहायचं असेल तर एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांचे गुण ओळखा.
बिलकुल. <laughs>
कोणाचं निगेटिव्हिटी असतं, कोणाचं पॉझिटिव्ह असतं, मग ते negative positive only attract. So तसं विचार करत करत तुम्ही पुढे जावा आणि होप्स तुमचं इगो येतं, ॲटिट्यूड येतं, सगळ्यांना असतं, सगळं आपण माणसं आहोत, पण असतंय म्हणजे तुम्हाला जर पुढे न्यायचीच असेल गाडी तर तुम्ही किती ऍडजस्ट करताल आणि कितीही प्रेम ओतून ते गाडी नेणारच पुढं.
ते लग्न जेव्हा विचारतो आता ना, त्यात अ, आपल्याला प्रेम तर हवंच असतं, बट सर्वात महत्वाचं असतं जबाबदाऱ्या, रिस्पॉन्सिबिलिटीज घेणं आणि त्या दोघांनी स्वीकारलेल्या पाहिजेत, बरोबर आहे. तर याबद्दल तुझं काय मत आहे?
राईट, बरोबर. ऑब्विस शिकवायला पाहिजे. आता कसं आहे, आता हे जेनझी वर्ल्डमध्ये जे चालू आहे ते त्यात मुलगा नवराही हे करतोय जॉब, बायकोही जॉब करतीये आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये कसं होतं की घरी येतात दोघं ऑफिसवरनं आणि परत काय कसं होतं की एक बायको म्हणते मला पाणी दे रे, मग नवरा म्हणतो की अगं मी थकून आलोय ना, तू दे ना, तू उठून घे.
हम्म.
मग ती म्हणतो म्हणतो ती म्हणते की मी पण थकून आले ना. मग हे अंडरस्टँडिंग चुकीचं आहे की तुम्ही दोघं रिस्पॉन्सिबल.
तर त्याच रिस्पॉन्सिबिलिटीज एकमेकांच्या घेतल्या गेल्या पाहिजेत, तरच प्रेम वाढेल बेसिकली.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. एक टाइम तो असं करू शकता की आज नवऱ्याने दोघांसाठी पाणी आणलं, उद्या दुसऱ्याची बायको दोघांसाठी पाणी आणेल. हे अंडरस्टँडिंग तुम्ही जर ठेवलात तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. घटस्फोट शब्द ऐकणारच नाही.
नाही, आता हे झालं हे झालं फक्त एकमेकांबद्दल. फॅमिली पण असते, दोघांकडची फॅमिली असते.
फॅमिली
आणि आता तर असं झालेलं आहे की मुलगी सासरी गेली म्हणजे ती माहेराला विसरते, असं होत नाहीये आणि तणाव तिथे निर्माण होतात मोस्टली, राईट?
नाही.
आणि त्यामुळेच तुम्ही हा चित्रपट बनवलेला आहे. तर त्या हिशोबाने तू काय सांगशील की फॅमिलीला पण एकत्र ठेवता आलं पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे?
ऑब्व्हियसली आता हे कसं असतं की फक्त आपण ह्या गोष्टीला फक्त मुलींना ब्लेम करतो, घरी सुनेला पण ब्लेम करतो, कारण ती जॉब बाहेर असते, जॉब करत असती, नाही ती कधी घरात लक्ष देत नाही, ती घरात स्वयंपाक करत नाही, काय नाही. अरे हे गोष्टी तुम्ही तुमचा मुलगा देखील करू शकतो ना, त्याला शिकवा. का तो घरात किचनमध्ये हात नाही हे करू शकत, हात लावू शकत नाही किचन घ्यायला. घरचं बाहेर फक्त त्यांना फक्त बाहेरचं बघितलं पाहिजे का? घरचं तोही बघू शकतो ना. हे अंडरस्टँडिंग फॅमिलीमध्ये पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. सासू सासरे असू देत की आई वडील असू देत, आई वडिलांना कळलं पाहिजे, त्यांनी मुलींना सांगितलं पाहिजे, अरे बा तू तू ठीक आहे. आता कसं व्हायला लागलं ना, लव्ह मॅरेजमुळे ना <laughs> जवळजवळ सासर जवळजवळ माहेर झालंय लव्ह मॅरेजमुळे. सो त्यामुळं खूप असं काय झालं की बोरींचं काय झालं, काय झालं भांडण, दोन दोन मिनिटाला भांडणे छोट्या छोट्या गोष्टीला, ते डायरेक्टली माहेर जाऊन बसतात. मग हे चुकीचं आहे. तुम्ही हे तुम्ही आतलं सॉल्व्ह करा, एकमेकांशी बोला, हे सॉल्व्ह होऊ शकतं प्रॉब्लेम. प्रत्येक वेळेस बॅग उचलून माहेर जाणं हे लॉजिक नाही बनत.
आता बघ, आज फ्रायडे आहे, पुढच्या फ्रायडेला चित्रपट रिलीज होतोय. तर प्रेक्षक मायबाप असतात. प्रेक्षकांनी जर अ, डोक्यावर घेतला हा सिनेमा तर तो सक्सेसफुल होणार आहे. तर प्रेक्षकांना आव्हान करायचं असतं आपल्याला आपल्याला पॉझिटिव्ह यू एस पी ज्या आहेत आपल्या चित्रपटाच्या त्या सांगायच्या असतात. तर मी तुला सांगेन की काय यू एस पीज आहेत या चित्रपटाच्या आणि का चित्रपटगृहात येऊन फॅमिलीने, हजबंड वाईफने किंवा ज्यांचं ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी हा चित्रपट का पाहायला पाहिजे?
पहिली गोष्ट आहे की हे पूर्ण चित्रपट असं नाही आहे की घटस्फोट म्हणलं असं वाटतं, अरे थोडंसं असेल असं वयस्कर लोकांचं बघायचं पार्ट वगैरे असेल, नाहीतर फक्त मॅरिड लोकांचा असेल.
हम्म.
पण तुम्ही आमचे गाणे ऑलरेडी सगळे ऐकलेले आहात, त्या गाणे आणि तुमचं कॉलेज लुक पण पाहिलेलं आहात. तर तुम्ही ते गाणं ऐकल्यावर मी तुम्हाला प्रश्न करेल, तुम्हाला असं वाटतंय की हे मूवीमध्ये की फक्त वयस्कर लोकांनी पाहिलं पाहिजे का फक्त मॅरिड लोकांनी पाहिलं पाहिजे? कारण आम्ही मूवी अशी तयार केली आहे ज्यात प्रत्येक जनरेशनला, म्हणजे तुम्ही लग्न करा नका करू, पुढं करणार देखील असताल आणि तुमचं लग्नामध्ये काय तणाव बी असेल ना, ह्या मूवी नंतर ह्याची गॅरंटी देऊ शकतो की प्रत्येक गोष्ट सॉल्व्ह होईल, प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तुमच्यामध्ये खूप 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 भरपूर प्रेम वाढेल.
हम्म, हम्म, हम्म. अ, मला असंच वाटतंय की तुला जे अपेक्षित आहे ते यश या चित्रपटाला मिळू दे.
नक्कीच नक्कीच.
या हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन प्रेक्षकांनी बघू दे आणि एन्जॉय करू दे आणि यातून काहीतरी संदेश असेल तर तो नक्कीच मिळू दे आणि entertainment आहे तर ते व्हॅल्यू आहे जी आहे तुम्ही सांगताय ती नक्कीच मिळेल प्रेक्षकांना.
Yes yes.
All the best.
Thank you.